रात्री म्हणजेच पहाटेच्याला भरपूर असा पाऊस झाल्यामुळे अ, दहिटणे या गावामध्ये पूर आला होता. तिथे एका टू व्हीलरला वाचवण्यासाठी मला थोडा वेळ लागला, पण त्याला पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर आपण इथं लाईव्ह दाखवण्यासाठी आलो. मित्रांनो, त्यासाठी दिलगिरी व्यक्त व्यक्त करतो. आणि पाहूयात मित्रांनो, आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट हैदराबाद येथे सव्वीसशे रुपये गेलेला आहे. काही वक्कल हे पंचवीसशे सव्वीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहेत. मित्रांनो, पाहूयात आज अ, कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक वाढलेली पाहायला मिळते आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, दहिटणे या गावामध्ये अ, भरपूर असा पूर आल्यामुळे एक टू व्हीलरवाला पुलावरून वाहत वाहत जात होता. त्याला वाचवण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागला, पण त्याला पाण्याच्या बाहेर काढूनच आपण आलेलो आहे. त्यामुळे अर्धा तास थोडा उशीर झाला. पाहूयात मित्रांनो कांदा बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, एक आनंदाची बातमी म्हणजे अ, सोळा सतरा तारखेपासून बांगलादेश येथे निर्यात सुरू होण्याची शक्यता आहे, असं भारत देगुळे यांनी माहिती दिली आहे. आणि पाहूयात मित्रांनो आता कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, हैदराबादमध्ये पंचवीस ते सव्वीसशे रुपये आज बाजारभाव झालेला आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये आज सुधारणा होण्याची जास्त शक्यता आहे. पाहूयात मित्रांनो कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, दोन ते तीन मिनिटांमध्ये जाणून घेऊयात.
सतरा पंच्याहत्तर, सतराशे पंच्याहत्तर रुपये, सतरा पंच्याहत्तर, सतराशे पंच्याहत्तर रुपये, सतरा पंच्याहत्तर,
राजेंद्र पवार नमस्कार, अजय ढवळे नमस्कार सर्वांना, गणेश शिंदे सर्वांना नमस्कार. मित्रांनो, आज कांदा बाजार भावामध्ये सुधारणा हे अपेक्षित आहे. अठराशे रुपये गेला आहे. दोन नंबर मीडियम क्वालिटी माल आहे, पाहू शकता अठराशे रुपये गेला आहे. मित्रांनो, आपल्याला एक नंबर क्वालिटीचा उन्हाळा कांदा मोठा याचा बाजारभाव पाहायचा आहे. कुठेही जाऊ नका मित्रांनो, पाहत राहा. थोड्या वेळामध्ये आपल्याला समजेल आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे की नाही, कारण आज सुधारणा ही व्हायला हवी आहे.
सतराशे रुपये,
मित्रांनो, गोल्टीचा निलाव चालू आहे. अतिशय आनंदाची बातमी दिली सर तुम्ही. अं, बंडू मोहोळकर बरोबर, आनंदाची बातमी होती. त्यासाठी भर अं, सकाळी दहा वाजता पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण दहिटणे येथे एका टू व्हीलरवाला पुलावरून वाहत जात होता, त्याला वाचवण्यासाठी आपला थोडा वेळ लागला, नाहीतर आपण दहा वाजता बरोबर लाईव्ह दाखवण्यासाठी अं, हजर होत होतो. ओके, पुंडलिक चव्हाण राम राम, डोंगराळ काढा आष्टी. ओके, धन्यवाद. खूप लांबून पाहत आहात तुम्ही सुद्धा.
साडे एकोणीस आणि राजे
साडे एकोणीसशे रुपये चालू आहे.
साडे एकोणीस, एकोणीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार पच्चीस, दोन हजार पच्चीस, पंच्याहत्तर दो पंच्याहत्तर जान दे दो हजार पंच्याहत्तर दो हजार पंच्याहत्तर
दोन हजार पंच्याहत्तर रुपयाने गेलेला आहे. अ, कांदा जवळून पाहू शकता.
पण तुम्हाला बघा
आणि वक्कल चौदा गोण्याचा वक्कल आहे.
दो हजार पंच्याहत्तर एकवीस साडे एकवीस साडे एकवीस साडे एकवीस साडे एकवीस
साडे एकवीसशे रुपये चालू आहे.
एकवीसशे पन्नास एकवीसशे पन्नास हे अजून एक पाडरे एकवीसशे पन्नास पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये जाते बावीसशे बावीसशे जाते दहा रुपये
मित्रांनो, कांदा जे ग्रुप आहेत, तुमचे मित्र आहेत, त्यांच्यापर्यंत आज हा व्हिडिओ शेअर नक्की करा, कारण आज सुधारणा आहे.
एम बी
मित्रांनो, हे वक्कल आहे, मोठं वीस गोण्याचं वक्कल आहे, अ, बावीसशे रुपयांनी गेलं आहे. होय मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. हो मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. अ, आज थोडे स्लो चालू आहेत आणि व्यापारी भरपूर आहेत, गिरायकी भरपूर आहे, पाहू शकता. साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपयाने काळा पडलेला पत्तीचा कांदा गेलेला आहे. पुढे जाऊयात, थोडं उतरायला येत नाहीये, एक मिनिट सर का जरा.
बोलो जी पंधरा सोळा
हो, हायस्ट काय गेलं?
बावीस एवढंच बावीस.
सतराशे रुपये बोले राहुल सतरा सतरा सतराशे रुपये सव्वा सतरा
काल बावीस तेवीस गेला असेल, तेवीसच्या वर गेलंय. तेवीसच्या वर गेला नाही, आठवण नाही एवढं.
बस काय?
नाही हो, तेवीसच्या कुठे गेला.
अहो, हैदराबाद पंचवीस सव्वीस मार्केट आहे.
पचास सतरा पन्नास सतरा पन्नास सतरा पंच्याहत्तर सतरा पंच्याहत्तर अठराशे
खरंच हो. अहो, एक पुरा ढेकच्या मोठा पाऊस पडला, पाणी भरतं,
त्याच्यामुळे उशीर झालाय.
अठराशे रुपये बोले अठरा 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 करे एम एम बी
इकडून ओढून आलो अर्धा तास, एक वाहून गेले त्याचं कांदे वाहे त्याला पाण्यात वाहून गेले एक इथलं.
काय व्हायलंय? एवढा पाऊस आहे?
लय पाऊस म्हणून.
पंधरा सोळा साडे सोळा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा साडे सतरा सतरा साडे सतरा सतरा पन्नास सतरा पन्नास सतरा पन्नास सतरा पन्नास सतरा पन्नास सतराशे पन्नास रुपये सतरा पन्नास सतरा पन्नास
सतराशे पन्नास रुपये चालू आहे.
सतरा पन्नास सतरा पन्नास पंच्याहत्तर
अं, मित्रांनो, आज लाईक खूपच कमी आहेत. लाईक कायम सांगावं लागते, न सांगता काय लाईक करत चला. कांदा पाहू शकता जवळ.
बारा तेरा साडे तेरा चौदा
अ, पत्ती थोडी काळी पडलेली आहे आणि कांदा लालसर पडलेला आहे. अठराशे रुपये गेलेला आहे. जाऊयात दुसरे आरतीवाल्याकडे आपण. मित्रांनो, आपल्याला उन्हाळा कांद्याचा एक नंबर क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव पाहायचा आहे, आणखीन पाहायला मिळाला नाही. फक्त बावीसशे रुपयाने दोन ते तीन वक्कल गेले पाहायला मिळाले आहेत. आणि मित्रांनो, बाजारामध्ये अ, आमचे मित्र आहेत त्यांना विचारलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार जर पाहिलं तर तेवीसशे रुपयाने एक हायेस्ट एक दोन वक्कल गेलेले पाहायला मिळत आहेत. अरे अरे अरे, व्हिडिओ नंतर. तर मित्रांनो, अ, आज अतिशय आनंदाची बातमी म्हणजे भारत दिगोळे यांच्या आणि मित्रांनो, हैदराबाद येथे आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर पंचवीसशे सव्वीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. अ, पाहूयात मित्रांनो दुसऱ्या आडतीवाल्याकडे. धन्यवाद लाईक केला न सांगता लाईक भरपूर जणांनी केलेला आहे. मित्रांनो, पस्तीस लाईक झालेले आहेत, पाहत आहेत दीडशेच्या वरती शेतकरी. मित्रांनो, लाईक करा, पन्नास लाईक पूर्ण करा. ए आर टी यांचा बाजारभाव पाहूयात. ए आर टी यांचा निलाव आता सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आनंदाची बातमी म्हणजे कांदा निर्याती संदर्भात अपडेट हे महत्वाचं अ, भारत दिगोळे यांच्या माध्यमातून दिल्यामुळे सतरा तारखेपासून निर्यात होण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, जर निर्यात सुरू झाली तर उद्या परवा आपण नक्की माहिती घेऊयात आणखीन. अ, एक हजार रुपये चिंगडी कांदा गेला आहे, दाखवतो जवळून दाखवतो, एक मिनिट. पाहू शकता एक हजार रुपये चिंगडी कांदा गेलेला आहे. अ, पंधराशे रुपयाने गोलटी गेलेली आहे, पाहू शकता गोलटी क्वालिटी आहे.
अ, शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे लाईक केलेले आहेत आज, कारण बाजारभावामध्ये सुधारणा ही आहे. बाहेरच्या राज्यामध्ये आहे, हैदराबाद येथे सुधारणा आहे आणि उत्तराखंडमध्ये मित्रांनो आपण सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये दाखवलं होतं की अ, नाशिकचा आणि जो महाराष्ट्रातला कांदा आहे त्याला बावीसशे रुपये एवढं बाजारभाव गेलेला आहे. तो सकाळी सात वाजता त्याचा निलाव होतो तिथं उत्तराखंडमध्ये, पण अ, हैदराबाद येथे अ, उशिरा होतो आठ वाजता. हैदराबाद येथे पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये एवढा बाजारभाव गेलेला आपण पाहिला. म्हणजेच अ, जे आडतदार आहेत यांच्या माध्यमातून मॅसेज आहे आणि त्याच्या माहितीनुसार आपण अपडेट देत असतो.
हाँ, उधर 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 उधर. हाँ, उधर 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 उधर.
अ, शेतकरी मित्रांनो, थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण हैदराबाद येथील आणि जो चेन्नई येथील मॅसेज पाहण्यासाठी रिटर्न गेलो होतो. मित्रांनो, चेन्नई येथे बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो तीन हजार रुपये चेन्नईमध्ये मार्केट झालेला आहे. आत्ताच मॅसेज पाहण्यासाठी मी रिटर्न गेलो होतो मित्रांनो, सॉरी बरं का. तिथं चोवीसशे ते तीन हजार रुपये चेन्नई येथे बाजारभाव झालेला आहे. आणि ते अतिशय आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो तीन हजार रुपये मार्केट चेन्नईमध्ये झालेलं आहे. मित्रांनो, आता जे स्टॉप करून मी रिटर्न गेलो होतो, बाहेर गेलो होतो आणि व्हॉट्सअपवरती ग्रुपवरती मेसेज पाहिला, चेन्नई येथे चोवीसशे ते तीन हजार रुपये एवढा बाजारभाव गेलेला आहे आणि हैदराबाद येथे पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये एवढा हायेस्ट मार्केट गेलेला आहे. मित्रांनो, अं, पाहूयात उन्हाळा कांद्याचा एक नंबर क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव ई आर टी यांच्याकडे काही वाढ दिसते का? आतापर्यंत तर फक्त तेवीसशे रुपयेपर्यंत एक दोन वक्कल गेले आहेत आणि बावीसशे रुपयाने जास्त वक्कल गेलेले आहेत.
ओ
बॉस, बॉस, बॉस आले, बॉस बॉस आले.
शेठ है, पहला मैं बोल सुनो, पांच रुपए की बीट रही तो लो, नहीं तो मत लो. ये देखो, ये देखो, ये नाटक चालू कर दो माहौल.
सव्वा सतरा सौ रुपये.
शेठ, पांच रुपए की बीट बोला मैं तुमको. हाँ, पंचावन.
पौने अठरा, पौने अठरा, पौने अठरा.
हाँ बाबू, ओ अठारह सौ बोलो.
अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ, साडे अठरा सौ रुपये, एकोणीस सौ रुपये, एकोणीस
मुझे ये लो, अठारह सौ देना.
दो हजार, दो हजार, दो हजार.
हाँ, वाड़ा.
साडे
ए, कोण रे? नाही नाही, काय चान्सेस नाही. एक्सपोर्ट उघडला तर काय तर आहे, नाही तर काय लावडा उघड तर काय सांग.
म्हणते की
अहो तिथनं आयपीओ यायला पाहिजे अजून, तिथनं आयपीओ यायला पाहिजे.
मोबाईल आयफोन आहे,
हा मग आयपीओ नाही म्हणलं, हवेवर सगळं हवेवर काय करतो घेऊन?
बरोबर.
हवा चालत, हवेवर चालत नाही.
आहे, आठ वर्षाला हवा चालू आहे, सात आठ वर्षाला हवा चालू आहे.
हा हवा चालत नाही, हवा
म्हणजे दोन तीन वेळेस व्यापारी फसलेत, चांगला अनुभव आहे.
हा हवा हवा आली की ना पाऊस पडता पुढं जाता मग. हा क्या भाव रे हो आपले अठरा रुपये क्या है? ए एम लो अठरा.
जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, चेन्नई येथे आज हायेस्ट बाजारभाव चोवीसशे ते तीन हजार रुपये गेलेला पाहायला मिळतोय. म्हणजे आज बाजारभावामध्ये सुधारणाही आहे. आणि हैदराबाद येथे पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये एवढा बाजारभाव झालेला आहे. त्यामुळे आज बाजारभावामध्ये तेजी दिसून येते. मित्रांनो, हा लाईव्हचा व्हिडिओ, बाजारभावाचा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा, जे कांद्याचे ग्रुप आहेत. म्हणजे आज शेतकऱ्यांना सुद्धा आनंदी बातमी मिळेल आणि कळेल की काय आहे सुधारणा. सोळाशे रुपयाने गोलटा गेलेला आहे. दोन नंबर कांदा आहे. मित्रांनो, पाहूया तिथं मोठा कांदा आहे, काय रेट जातो रामपुरे यांच्याकडे. इथं आहे मोठा कांदा, काय रेट जातो बघूयात. एक हजार रुपयाने चिंगळी गेलेली आहे. सातशे रुपयाने चिंगळी कांदा गेलेला आहे. पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
ये बोलो ये बोलो ये बोलो.
हो
फुल गॅरंटी है.
मित्रांनो, उन्हाळा कांदा आहे आणि मोठा आहे, क्वालिटी आहे.
अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये,
क्वालिटी क्वालिटी है क्या?
एक
ए गोटू
अठारह सौ रुपये, बोलो अठारह सौ रुपये, एक अठारह सौ रुपये, खाली अठारह सौ रुपये, सव्वा अठारह सौ रुपये, साडे अठरा, एकोणीस सौ रुपये, सव्वा एकोणीस सौ रुपये,
बस. हा मुच्चबा मुच्चबा मुच्चबा. क्वालिटी क्वालिटी. ए बब्बन.
सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस,
ए गोटू.
बोलो सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस,
ये वाला ये वाला ये वाला.
बोलो साडे एकोणीस, बोलो दो हजार,
दो हजार. दो हजार रुपये.
दो हजार, दो हजार, बोलो एकवीस सौ,
एकवीसशे रुपये.
एकवीस सौ, एकवीस सौ रुपये रे.
मित्रांनो, एकवीसशे रुपयाने गेलेला पाहायला मिळतोय
बोलो दो सौ, तीन सौ, चार सौ, पाच सौ, छह सौ, सात सौ, साडे सात, आठ सौ, नऊ सौ, एक हजार.
मित्रांनो. पण आज चेन्नई ते हैदराबादमध्ये जशी सुधारणा आहे तशी सोलापूर येथे आज सुधारणा पाहायला मिळत नाही. फक्त तेवीसशे रुपयाच्या वरती मार्केट गेलेलं नाही. एखादं वकील चोवीसशे रुपये जाऊ शकतं, कारण बाहेरल्या राज्यामध्ये बाजारभाव वाढीमुळे सोलापूरमध्येही शंभर रुपये वाढ व्हायला हवी होती, शंभर दोनशे रुपये गुणा, पण वाढ नाही. आज वाढ अपेक्षित होती, पण आहे हीच मार्केट आहे. पण चेन्नई आणि हैदराबाद येथे, चेन्नई येथे मित्रांनो चोवीसशे ते तीन हजार रुपये एवढे चेन्नई येथे मार्केट झालेलं आहे. आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. आणि हैदराबाद येथे पंचवीस ते सव्वीसशे रुपये एवढं जास्तीत जास्त मार्केट झालं आहे. मित्रांनो, ज्यांनी कोणी लाईव्ह पाहिलं नसेल तर रिटर्न जाऊ शकता. आपल्या लाईव्ह मध्ये दाखवलं आहे बावीसशे तेवीसशे रुपयांनी गेलं वक्कल. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह उद्याच्याला. लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, काही नवीन अपडेट आलं लाईव्ह किंवा आपलं निर्यातीविषयी तर नक्की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. जय जवान जय किसान. चॅनलशी जोडून राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांनी लाईक करून घ्या. धन्यवाद.